इतर 24 अशी स्थिती आपल्याला बघायला मिळते. भिवंडीमधली आघाडी पिछाडी समोर आलेली होती. पालघरमध्ये काय स्थिती आहे?
मधुजी, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी तिथे असतील, त्यांच्यामध्ये काय वातावरण?
हेमंत सावरा महायुतीचे उमेदवार पुढे आहेत. भारती कांबडी या पिछाडीवर गेलेल्या आहेत. भारती कांबडी मविआच्या उमेदवार या पिछाडीवर आहेत.
मधुजी, राजकीय पक्षांचे तिथे प्रतिनिधी आहेत, आमचा संपर्क होऊ शकत नाहीये मधुजी यांच्यासोबत काही तांत्रिक कारणाने आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे आघाडीवर आहेत. वैशाली दरेकरांनी ची पिछाडी आहे. श्रीकांत शिंदे महायुतीचे उमेदवार, त्यांची देखील आघाडी आपल्याला वाढतानाच बघायला मिळते. वैशाली दरेकर मविआच्या उमेदवार त्या पिछाडीवर आहेत.
मात्र ज्या प्रकारे त्यांनी माहिती दिलेली आहे की अकोल्यात भाजप उमेदवार अनुप धोत्रे हे पिछाडीवर आहेत आणि काँग्रेसचे उमेदवार जे आहेत ते आघाडीवर असल्याचं दिसतंय अकोल्यातून.
तर ठाण्यामध्ये नरेश म्हस्के महायुतीकडून हे आघाडीवर आहेत. राजन विचारे हे मात्र पिछाडीवर आहेत. त्यामुळे ठाणे आणि कल्याण या दोन्ही जागी महायुतीचे उमेदवार हे आघाडीवर आहेत.
वर्ध्यात मात्र रामदास तडस यांना धक्का मिळताना दिसतोय. रामदास तडस गेल्या 2 टर्म पासून इथले खासदार राहिलेले आहेत.
तेव्हा महाकव्हरेज सुरू आहे महानिकालाचा. अगदी 10 सेकंदाचा ब्रेक घेऊन आपण लगेच परत येतोय.
मात्र जो कल येतोय, जवळपास 6 फेऱ्या झाल्याचं कळतंय आपल्याला वर्ध्यामध्ये आणि 6 फेऱ्यांअंती रामदास तडस जे विद्यमान खासदार आहेत वर्ध्यातून ते
पाहत राहा एबीपी माझावर महानिकालाचं महाकव्हरेज.
आणि माझं घर धुळीचे फूल.
पिछाडीवर असल्याचं दिसतंय आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे यांना आघाडी मिळताना दिसतंय आहे वर्धा मतदारसंघात
बर्जर अँटी डस्ट पेंट ह्याची डस्ट गार्ड टेक्नॉलॉजी धुळीला भिंतीवर टिकूच देत नाही. धूळ येईल पण भिंतीवर थांबणार नाही. Berger anti dust paint.
जालन्यामध्ये देखील मतमोजणी केंद्र सज्ज झालेली आहेत आणि एकूणातच राज्यासह देशामध्ये
रामदास तडस हे पिछाडीवर. विदर्भातल्या 10ही लोकसभा मतदारसंघाची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदा मात्र चित्र मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतंय. 2019 मध्ये महायुतीला 9 जागा होत्या, फक्त 1 जागा काँग्रेसला मिळालेली होती आणि आतापर्यंतचं जे चित्र आहे जवळपास सकाळचे 11 वाजत आहेत आणि जवळपास 4 ते 5 फेऱ्या वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये झालेल्या आहेत आणि त्यानुसार विदर्भातल्या 10 जागांपैकी 3 जागांवर महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत आणि 7 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर आहेत.
आपण बघताय एबीपी माझा महाकव्हरेज महानिकालाचं सुरू आहे एबीपी माझावर आणि सध्याची मोठी अपडेट येते त्यानुसार महायुती आणि महाआघाडी महाराष्ट्रामध्ये जी टक्कर सुरू आहे, सध्या महाआघाडी पुढे गेलेली आहे. महायुती ही 19 आणि महायुती 19, महाआघाडी 27 असं चित्र आहे, किंवा 20-27 असं चित्र पाहायला मिळतंय. तर देशामध्ये भाजप 235, काँग्रेस 150 असं चित्र आहे आणि एनडीए 280, इंडिया 239 असं देशामधलं चित्र आहे. त्यामुळे राज्यामध्ये आणि देशामधली ही आकडेवारी समोर आलेली आहे.
तर ही आहे माहिती लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची.
राज्यामध्ये अनेक दिग्गज मंडळी ही सध्या पिछाडीवर आहेत, तर अनेक असे उमेदवार जे नवीन आहेत, जे कदाचित पहिल्यांदाच निवडणूक लढत आहेत, ते आघाडीवर गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
विदर्भातल्या 10 जागांची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि आमच्या प्रतिनिधींसोबत आम्ही संवाद साधत आहोत, त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेत आहोत.
आणि आता सध्याची गाडीची रायगडमधली अपडेट, सुनील तटकरे आघाडीवर आहेत रायगडमध्ये, अनंत गीते हे पिछाडीवर आहेत.
एकंदरीत जी महाराष्ट्राची राजकीय स्थिती गेल्या काही महिन्यात झालेली आहे त्याचेच परिणाम आपण पाहू शकता या मतमोजणीत दिसत आहेत.
मविआचे अनंत गीते पिछाडीवर, महायुतीचे सुनील तटकरे आघाडीवर. दिंडोरीमध्ये भारती पवार या पिछाडीवर गेलेले आहेत. महायुतीच्या भारती पवार पिछाडीवर, भास्कर भगरे दिंडोरीमध्ये मविआचे उमेदवार आहेत, ते आघाडीवर आहेत.
एका वेळी 2019च्या निवडणुकीत महायुतीला भरघोस जागा मिळालेल्या होत्या, महाविकास आघाडी बाकी होती महाराष्ट्रात.
जळगावमध्ये काय स्थिती आहे? स्मिता वाघ महायुतीच्या उमेदवार आघाडीवर आहेत, तर करण पवार मविआचे उमेदवार हे पिछाडीवर आहेत.
आता मात्र शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट तगडी टक्कर देताना दिसतोय महायुतीला.
साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले पिछाडीवर आहेत, शशिकांत शिंदे मविआचे हे आघाडीवर आहेत.
आणि यवतमाळातली जी अपडेट आहे, वाशिम यवतमाळ मतदारसंघात संजय देशमुख यांना 93,000 मतं मिळालेली आहेत.
ही साताऱ्यामधली अपडेट. साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदेंनी आपली आघाडी टिकवून ठेवली आहे. शिरूरमध्ये देखील तेच चित्र.
संजय देशमुख यांना 1,12,160 मतं मिळालेली आहेत.
अमोल कोल्हेंनी पहिल्या फेरीपासून आघाडी घेतली होती, ती आघाडी त्यांनी टिकवून ठेवली आहे. अमोल कोल्हे मविआचे उमेदवार आघाडीवर आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील महायुतीचे उमेदवार पिछाडीवर आहेत.
यवतमाळ वाशिम मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संजय देशमुख यांना 1 लाखाच्या वर मतं मिळाली आहेत आणि 28,784 मतांनी संजय देशमुख आघाडीवर आहेत.
वर्ध्यामध्ये रामदास तडस विद्यमान खासदार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत जे पिछाडीवर आहेत, तर मविआचे अमर काळे हे आघाडीवर आहेत.
वर्ध्याचं जसं मी मगाशी सांगत होतो की रामदास तडस यांना 21,789 मतं मिळालेली आहेत आणि येथूनच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमोल काळे यांना 23,125 मतं मिळालेली आहेत.
त्यामुळे वर्ध्यामध्ये अमर काळेंनी आघाडी टिकवून ठेवली आहे, रामदास तडस पिछाडीवर. विदर्भामध्ये अनेक ठिकाणी महायुतीला काहीसा धक्का बसताना पाहायला मिळतोय. रामटेकमधली मोठी अपडेट, श्यामकुमार बर्वे हे आघाडीवर आहेत. रामटेकमध्ये श्यामकुमार बर्वे 16,000 मतांनी आघाडीवर. तिकडे राजू पारवे हे शिंदेच्या शिवसेनेत गेले होते, त्यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र सध्याच्या घडीला श्यामकुमार बर्वे एक मोठी आघाडी घेताना दिसत आहेत. 16,000 मतांची आघाडी ही बघायला मिळते. तर नगरमध्ये पुन्हा एकदा सुजय विखे आघाडीवर गेलेले आहेत. मगाशी निलेश लंके आघाडीवर होते, आता सुजय विखे 3,000 मतांनी आघाडीवर आहेत. नगरमधली अपडेट, सुजय विखे 3,000 मतांनी आघाडीवर. तर देशाची आकडेवारी समोर येते, एनडीए 290, इंडिया 229, इतर 24, एकूण जागा 543. दरम्यान उत्तर मुंबईमधली अपडेट, पियुष गोयल यांची आघाडी आता 50,000च्या जवळ जाते, 49,000 आघाडीवर. तर उत्तर पश्चिममध्ये वायकर हे आघाडीवर आहेत. इकडे ईशान्य मुंबईत संजय दीना पाटील 15,000 मतांनी आघाडीवर आहेत. तर उत्तर मुंबईत पियुष गोयल यांची आघाडी मात्र प्रत्येक फेरी आघाडी वाढते, 49,000 ते आघाडीवर आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे 21,000 मतांनी आघाडीवर आहेत. दक्षिण मध्य मुंबईत अनिल देसाई 8,000 मतांनी आघाडीवर आहेत. दक्षिण मुंबई अरविंद सावंत 9,000 मतांनी आघाडीवर आहेत. त्यामुळे या तिन्ही ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आघाडीवर आहेत, तर तिकडे पियुष गोयल आघाडीवर आहेत. वायनाडमधली अपडेट, राहुल गांधी 1 लाखांनी पुढे गेलेत. वायनाडमधली एक मोठी अपडेट, राहुल गांधींची आघाडी झाली आहे 1 लाखांची, तर पियुष गोयल 41,000 मतांची आघाडी झाली आहे. मुंबई उत्तर पश्चिम रवींद्र वायकर, अमोल कीर्तीकर अशी लढाई 5,000 मतांनी रवींद्र वायकर आघाडीवर. ईशान्य मुंबई संजय दीना पाटील, मिहीर कोटेचा अशी ही लढाई, जिकडे संजय दीना पाटील 15,000 आघाडीवर. त्यामुळे मुंबईमधलं चित्र देखील प्रत्येक फेरी अगर पुढे मागे होताना दिसतंय. काही ठिकाणी आघाडी वाढते तर काही ठिकाणी आघाडी अगदी क्लोज, जवळजवळ येत चालले. त्याच्यामुळे नेमकं काय होणार पुढच्या काही तासांमध्ये निकाल कदाचित समोर येणार आहेत, आपल्या चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र सध्याची जी स्थिती आहे त्यानुसार उत्तर मुंबईत पियुष गोयल एक मोठी आघाडी घेताना दिसत आहेत 40,000च्या वर, तर तिकडे वायकर देखील 5,000च्या वर आहेत. त्यामुळे 19-28 असं महायुती आणि महाआघाडी असं चित्र. 48 पैकी 19 महायुतीच्या पारड्यात सध्या कौल आणि 28 महाआघाडी.
लीड. सगळ्यात मोठी बातमी उत्तर मुंबईतून संजय दीना पाटील आघाडीवर.
आणि जालन्यामध्ये एक मोठी अपडेट, रावसाहेब दानवे पिछाडीवर गेलेले आहेत.
तर संजय दीना पाटील हे आघाडीवर आहेत. तर मिहीर कोटेचा हे सातत्यानं या ठिकाणी पिछाडीवर आहेत. मुंबई उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य मुंबईमधून,
उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर चौथ्या फेरी अंती सुद्धा आघाडीवर, 5155 मतांची आघाडी, रवींद्र वायकर आघाडीवर.
तर मुंबई उत्तर पश्चिम मधून रवींद्र वायकर सातत्यानं आघाडीवर. ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील 10,775 मतांनी आघाडीवर.
तर मिहीर कोटेचा आहे पिछाडीवर.
셔츠. 이거 제 셔츠 혹시 못 보셨어요?
लीड, अनिल देसाई आघाडीवर.
तर मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई आघाडीवर. राहुल शेवाळे यांच्यासाठी मोठा धक्का. महाराष्ट्रामध्ये महायुती आता 18 आणि महाविकास आघाडी 29 जागांपर्यंत पोहोचलेली आहे. महाविकास आघाडी 29 जागांवर आघाडी.
तर महाराष्ट्रामध्ये सातत्यानं आकडे बदलतात, महायुतीला मोठा झटका आहे, कारण महायुती 17 जागांवर तर राज्यामध्ये आता महाविकास आघाडीनं तिशी गाठलेली आहे. 30 जागांवर महाविकास आघाडी आता पुढे आहे.
आताची महत्वाची बातमी, महायुती 17 आणि महाविकास आघाडी 30 जागांवर आघाडीवर. आतापर्यंत 2019 मध्ये याच्याहून जास्त जागा भाजपला एकट्याला मिळाल्या होत्या, मात्र आता भाजपला काँग्रेसपेक्षाही कमी जागा मिळताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
नक्कीच, आणि एकूण आकडेवारी राज्यातली पाहायची झाली तर भाजप केवळ 10 जागांवर आघाडीवर आहे आणि काँग्रेस आणि ठाकरे गट आता 11 जागांवर आघाडीवर गेला आहे.
तर शिरूरमध्ये अमोल कोल्हे सहाव्या फेरीनंतर 27,053 मतांनी आघाडीवर.
तर शिरूरमध्ये आपण पाहतोय सातत्यानं अमोल कोल्हे आघाडीवर आहेत. सहाव्या फेरीनंतर ते 27,053 मतांनी आघाडीवर आहेत. आढळराव पाटील आणि अजित पवार यांच्यासाठी हा मोठा झटका.
तर महायुती 17 आणि महाविकास आघाडी 30 जागांवर आघाडीवर. सगळ्यात महत्वाची बातमी, भाजप 10 जागांवर. सोलापूरमध्ये राम सातपुते आता आघाडीवर आहेत, 6,314 मतांनी आघाडीवर. प्रणिती शिंदे यांच्यासाठी मोठा धक्का.
तर प्रणिती शिंदे आतापर्यंत सातत्यानं आघाडीवर होत्या, तर कोल्हापुरात आपण पाहतोय चौथ्या फेरी अखेर शाहू महाराज छत्रपती 25,000 मतांनी पुढे आहेत.
तर शाहू महाराज छत्रपती पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर आहेत आणि आता त्यांनी 25,000चा लीड घेतलेला आहे.
तर या ठिकाणी विद्यमान खासदार संजय मंडलिकांसाठी हा मोठा धक्का आहे, कारण पहिल्या फेरीपासून अगदी शाहू महाराज छत्रपती आघाडीवर आहे.
तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला मोठा धक्का बसताना दिसतोय. 17 जागांवर महायुती तर महाविकास आघाडी 30 जागांवर आघाडीवर.
धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरांची आघाडी, 64,000 ओमराजे निंबाळकर आघाडीवर, ओमराजे निंबाळकरांची आघाडी.
तर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी आघाडी घेतली आहे. 44,000 मतांची आघाडी ओमराजे निंबाळकर यांना.
आणि त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले राणा पाटील आणि अर्चना पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का.
सुनील,
मैंने हमेशा से कहा उनकी सेना बनकर काम करूंगी, तो I am not going anywhere. और हो सकता है किसी और को अपने बस्ते अब पैक करके है वो कहीं जाना पड़े, लेकिन I am not going anywhere.
Thank you ma'am. हम साथ।
तर उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर 5,155 मतांनी सध्या आघाडीवर आहेत.
सुनील तटकरे हे 28,000 मतांनी आघाडीवर. सुनील तटकरे हे आठव्या फेरी अंती 28 मतांनी आघाडीवर. सुनील तटकरे यांची आघाडी 28,000 मतांनी सुनील तटकरे आठव्या फेरी अंती आघाडीवर.
तर सुनील तटकरे आघाडीवर आहेत. उत्तर पश्चिम मुंबईमधून रवींद्र वायकर 5155 मतांनी आघाडीवर.
तर रवींद्र वायकर हे आघाडीवर आहेत. या ठिकाणी अमोल कीर्तीकर पिछाडीवर पाहायला मिळतात. उत्तर पश्चिम मधून रवींद्र वायकर हे सध्या 5155 मतांनी आघाडीवर आहेत.
तर एनडीए 287 आणि इंडिया आघाडी 233, दोघांमध्ये फक्त 54 जागांचा फरक आहे.
माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर, 11,000 मतांनी धैर्यशील मोहिते पाटील माढ्यामधून आघाडीवर.
तर माढ्यामधून धैर्यशील मोहिते पाटील 11,000 मतांनी आघाडीवर. कोल्हापूरमध्ये चौथ्या फेरी अखेरीस शाहू महाराज 25,000 मतांनी आघाडीवर.
आणि अखेर पंकजा मुंडे आता 2000 मतांनी आघाडीवर गेलेले आहेत. बजरंग सोनवणे हे पिछाडीवर आहेत. पंकजा मुंडे यांनी आता आघाडी घेतली आहे.
तर नांदेडमध्ये काँग्रेसच्या वसंत चव्हाण यांनी देखील आघाडी घेतलेली आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे 2000 मतांनी आघाडीवर.
तर नांदेडमध्ये काँग्रेसचे वसंत चव्हाण यांनी 7000 मतांची आघाडी घेतलेली आहे. प्रताप पाटील चिखलीकर विद्यमान खासदार, त्यांना मोठा धक्का.
तर बीडमध्ये आता आकडे बदललेले आहेत. पंकजा मुंडे 2000 मतांनी आघाडीवर.
आणि सातत्याने या ठिकाणी बजरंग सोनवणे आघाडीवर होते, मात्र अखेर पाचव्या फेरीनंतर पंकजा मुंडे आघाडीवर गेलेले आहेत. पंकजा मुंडे सध्या 2000 मतांनी आघाडीवर आहेत.
तर बीडमधले आकडे बदललेत. पंकजा मुंडे बऱ्याचशा फेऱ्यानंतर आता 2000 मतांनी आघाडीवर आहेत. बजरंग सोनवणे यांच्यापेक्षा पंकजा मुंडे आता आघाडीवर आहेत. महाविकास आघाडीच्या उमेदवारांपुढे महाराष्ट्रामध्ये भाजपचे 3 मंत्री सध्या पिछाडीवर आहेत. दानवे, भारती पवार आणि भिवंडीमध्ये कपिल पाटील सध्या पिछाडीवर.
नक्कीच, तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे.
मुंबईतून मोठी बातमी, उज्ज्वल निकम हे 23,823 मतांनी आघाडीवर आहे. उज्ज्वल निकम आघाडीवर.
तर उज्ज्वल निकम आघाडीवर आहेत. वर्षा गायकवाड यांच्यासाठी मोठा धक्का. पहिल्या फेरीपासूनच उज्ज्वल निकम हे आघाडीवर आहेत.
नक्कीच, तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पुन्हा एकदा फेरबदल होतो. या ठिकाणी नारायण राणे 4239 मतांनी आघाडीवर आहेत. विनायक राऊत हे आता पिछाडीवर गेले.
प्रश्न विचारला तर दोन्हीकडे समसमान पसंती सध्या मिळताना दिसते आहे.
बऱ्यापैकी समसमान म्हणायला हरकत नाही.
पश्चिम महाराष्ट्रातलं चित्र आपण बघतो आहोत.
आणखीन एक मंत्री ऍड झाला.
हो, आणखी एक मंत्री त्याच्यामध्ये खरं तर ऍड झालेले आहेत. तर रावसाहेब दानवे, आम्ही सकाळी म्हणालो होतो चर्चेत तुम्ही येण्याच्या आधी, सकाळचं जे पॅनल होतं, जग इकडचं तिकडं, रावसाहेब दानवे आपल्या जागेवरती नेहमी स्थिर असतात, त्यांना तिथे धक्का लागत नाही. पण आता ते पिछाडीवरती.
विद्यमान खासदार प्रतापराव जाधव जे महायुतीचे उमेदवार
पाटील चिखलीकर, महायुती विरुद्ध महाआघाडी अशी ही लढाई आणि 9000 मतांनी वसंत चव्हाण काँग्रेसच्या आघाडीवर आहे. त्यामुळे दिंडोरीमध्ये भारती पवार मंत्री पिछाडीवर आहेत. दिंडोरीमधली ही अपडेट, जालन्यामधली अपडेट मगाशी समोर आलेली होती. रावसाहेब दानवे पिछाडीवर, दिंडोरीमध्ये भारती पवार पिछाडीवर. तर ही अपडेट आपल्याला क्षणाक्षणाची अपडेट येते, प्रत्येक फेरी अखेर अपडेट येते, कल बदलतायत, मतांची आकडेवारी बदलते आणि सध्याच्या घडीला 29-18. आणि मंदार गोंजारी आपल्या सोबत आहेत पुणे आणि एकूणातच पश्चिम महाराष्ट्रातलं चित्र सांगायला. मंदार,
हार जीत का ये जो सारे समीकरण बन रहा है, तुपकर किसी तरीके से बड़ा फैक्टर निकल कर सामने आ रहे हैं.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे 10 मतदारसंघ आहेत आणि या 10 पैकी 8 मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी आघाडीवरती आहे. फक्त पुणे आणि मावळ या 2 लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार अनुक्रमे पुण्यातून मुरलीधर मोहोळ तर मावळमधून श्रीरंग बारणे आघाडीवरती आहेत.
तुपकर निवडणुकीचे आकर्षण केंद्र होते. त्यांच्या आतापर्यंत झालेल्या सर्व सभा आणि रॅली महारॅली म्हणून त्यांना संबोधलं गेलं. सर्वात जास्त राजकीय पक्षांच्या कार्यक्रमांमध्ये केवढी गर्दी होत नव्हती, तेवढी गर्दी त्यांच्या कार्यक्रमात होत होती.
अन्यथा सोलापूर, माढा, सातारा, सांगलीची जागा जरी अपक्ष म्हणून लढवत असले विशाल पाटील तरी ते काँग्रेसचेच आहेत.
मात्र ती गर्दी मतांच्या रूपात त्यांना परिवर्तित करता आली नाही.
कोल्हापूर असेल, हातकणंगले असेल, या सर्व ठिकाणी महाविकास
हे आतापर्यंत झालेल्या
फहीम जी, आपको बस कुछ सेकंड्स के लिए रोक रहा हूं.
आघाडीनी आघाडी घेतलेली आहे. आणि सर्वात लक्षवेधक लढत अर्थातच बारामतीची.
एक बड़ी खबर है, बड़ी जानकारी जो हम हमारे दर्शकों को देना चाहेंगे कि भाजपा उम्मीदवार नितिन गडकरी को अब तक जितने राउंड की मतगणना हुई है उसमें 1,02,529 मत मिले हैं.
या बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंनी सुरुवातीला पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी अजूनही कायम आहे. मधल्या चौथ्या फेरीमध्ये ही आघाडी कमी नक्कीच झाली, सुनेत्रा पवारांकडून ही आघाडी कमी करण्यात यश मिळालं, मात्र अजूनही 4 फेऱ्या झाल्यानंतर सुप्रिया सुळे या 14,000 मतांनी आघाडीवरती आहेत आणि ही आघाडी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे.
एक तरीके से विकास ठाकरे जो हैं उनसे आगे निकलते हुए नितिन गडकरी हमें दिखाई दे रहे हैं और नितिन गडकरी को जो मत मिलने का जो आंकड़ा है वो 1 लाख
या ठिकाणी
खरं
के पार हो गया है.
युगेंद्र
मंदार, जसं तू सांगतोयस महत्वाच्या लढती आहेत, सगळ्या देशाचं राज्याचं लक्ष लागलेलं अशी बारामतीची लढत देखील तिकडे आहे.
कांग्रेस के जो विकास ठाकरे हैं उन्हें अब तक 76,211 मत मिले हैं. तो यानी कि एक बड़ी मार्जिन जो है वो शुरुआत से ही लेके नितिन गडकरी चलते हुए हमें दिखाई दे रहे हैं और इस तरीके की जो स्थिति नागपुर कॉन्स्टिट्यूएंसी में बन रही है उसके मुताबिक अगर यही स्थिति रहती है और नितिन
तुझ्याकडनं अपडेट घेतच राहू. तुर्तास जाऊया कृष्णा केंडे यांच्याकडे. कृष्णा, तिकडची एकूणात मराठवाडा आणि संभाजीनगर वगैरे या सगळ्या ज्या महत्वाच्या जागा आहेत तिकडची काय अपडेट आहे कृष्णा?
एक अत्यंत महत्वाची अपडेट ही आहे की रावसाहेब दानवे हे जवळपास 200 मतांना पिछाडीवर आहेत.
गडकरी लीड पर रहते हैं तो ये साफ हो जाएगा कि नितिन गडकरी जो है इस चुनाव को बेहद आसानी से जीतते हुए हमें दिखाई देंगे.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये
तो 1,02,529 मत नितिन गडकरी को जो है अब तक हासिल हुए हैं.
इम्तियाज जलील यांना पिछाडीवरती टाकत संदीपान भुमरे हे 7,000 मतांनी आघाडीवरती गेलेले आहेत. तर हिंगोलीमध्ये स्टिकर हे या ठिकाणी पुन्हा एकदा आघाडीवरती गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
और रामटेक का अगर जिक्र कर लें, नागपुर के बगल की कॉन्स्टिट्यूएंसी, नागपुर जिले में ही यह आने वाला इलाका है.
आणि त्यानंतर जर आपण एकंदरीत म्हाडा आणि इतर मतदारसंघामध्ये जरी अपडेट आपण पाहिली तर त्या ठिकाणची देखील अपडेट आपण या देऊयात.
राजू पारवे हैं शिवसेना के, उन्हें 54,617 मत मिले हैं और जबकि कांग्रेस के जो श्याम बर्वे हैं उन्हें 64,523 मत मिले हैं.
त्याचबरोबर एकंदरीतच रित्या मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा प्रकारची काट्याची टक्कर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
यानी कि एक जिले में दो कॉन्स्टिट्यूएंसी का अलग रुझान, एक में भारतीय जनता पार्टी आगे और दूसरे में कांग्रेस आगे.
आणि संदीपान भुमरे आता आघाडीवरती आहेत. तर जालन्यावरून या ठिकाणी रावसाहेब दानवे पिछाडीवरती गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
फहीम जी, हाँ, हम जिक्र कर रहे थे कि तुपकर कितने बड़े फैक्टर साबित हो सकते
तर ओमराजे निंबाळकर यांची सुरुवातीच्या फेरीपासूनच या ठिकाणी आघाडी पाहायला मिळते, ती 50,000 पेक्षा पुढे गेलेली आहे.
रविकांत तुपकर सुरुवातीच्या काळामध्ये जर निवडणुकीत आपण बघितलं तर त्यांनी खूप गर्दी खेचून आणली. मात्र ही गर्दी त्यांना
अश्विन.
धन्यवाद कृष्णा या माहितीबद्दल.
मतामध्ये परिवर्तन करता आले नाही.
अपडेट वेळोवेळी जाणून घेतच राहू. तर मराठवाड्यातले चित्र आपल्याला कृष्णाने सांगितलं.
आज सकाळी तिन्ही उमेदवारांनी म्हणजे प्रतापराव जाधव असो, प्राध्यापक नरेंद्र केणेकर असो, रवी रविकांत तुपकर यांनी सकाळी दिलावात पोहोचून पोलिसांच्या गजानन महाराजांचं दर्शन घेतले आणि आता या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे.
इकडे अपडेट येते, रावसाहेब दानवे 3,000 मतांनी रावसाहेब दानवे हे पिछाडीवर आहेत. जालन्यामधली अपडेट. तर बीडमधून पंकजा मुंडेंची पिछाडी आहे जी 1300 मतांची आहे. सध्याची पिछाडी 1300 मतांची आहे. संभाजीनगरमध्ये तिहेरी लढत, तिरंगी लढाई.
मात्र आतापर्यंत बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये प्राध्यापक नरेंद्र केणेकर हे कुठेतरी बाजी मारतील असे चर्चा किंवा आकलन केलं जात होतं.
संदीपान भुमरे सध्या पुढे आहेत. मगाशी इम्तियाज जलील पुढे होते, आता संदीपान भुमरे हे पिछाडीवर आहेत. तर तिकडे रजत वशिष्ठ आपल्याला अपडेट येत आहेत.
मात्र तसेही ते आता मतमोजणीच्या निकालावरून दिसून येत नाही.
नागपूर आणि परिसरातली विदर्भातलं काय चित्र रजत?
यावेळेसही प्रतापराव जाधव जे महायुतीचे उमेदवार आहेत, शिंदे गटाचे उमेदवार आहेत, ते आपला चौकार विजयाचा चौकार मारतील अशी चिन्ह आतापर्यंत घेत आहेत.
अश्विन, नक्कीच विदर्भामध्ये महायुतीला एक मोठा झटका जो आहे तो बसताना पाहायला मिळत आहे. सध्या या घडीला आपण जर पाहिलं तर फक्त नागपूर आहे, सोबतच भंडारा गोंदिया आणि बुलढाणा या 3 जागांवरच महायुती समोर आहे.
राहिला विषय रविकांत तुपकरांचा, तर रविकांत तुपकर जे मतं घेतील त्यांचा विजय हे निश्चित होईल हे आता बोललं जात होते.
आणि आता थोड्या वेळापूर्वी नवनीत राणा यांना काहीशी आघाडी जी आहे ती मिळालेली आहे.
मात्र रविकांत तुपकर आतापर्यंत प्राध्यापक नरेंद्र केळेकरांचेच मतं घेतलेले आहेत, हे आताच्या स्थितीवरून दिसून येत आहे.
मात्र अमरावतीमध्ये सातत्याने स्थिती बदलत आहे, त्यामुळे पुढील एका तासामध्ये काय होईल सांगता येत नाही.
एक बात आपसे जानना चाह रहे हैं कि राज्य में जिस तरीके से राजनीतिक स्थितियां बनी हैं, चाहे वो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के साथ हो, चाहे शिवसेना के साथ हो, एक बड़ी बात ये कही जा रही थी कि मतदाताओं में बड़ा कंफ्यूजन एक तरीके से ग्रामीण भाग में दिखाई दे रहा था कि आखिर वो किस उम्मीदवार को चुने,
त्यामुळे सध्या महायुती जी आहे ती 4 जागांवर विदर्भामध्ये समोर, तर 6 जागांवर महाविकास आघाडी समोर आहे. त्यामुळे एक मोठा झटका जो आहे तो विदर्भामध्ये महायुतीला आणि भाजपला बसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र नागपूरमध्ये जर आपण पाहिलं तर नितीन गडकरी यांची आघाडी जी आहे ती सातत्याने वाढताना दिसत आहे. आता जी काही माहिती मिळत आहे त्याप्रमाणे जवळपास 40
सर्वाधिक जागा जिंकून सुद्धा भाजपला या ठिकाणी मोठा फटका बसताना दिसतो.
बड़ा रोल प्ले करता है और बड़ी बात होती है.
भाजपने इथे 28 जागा लढवल्या, तिथे त्यांना 11 जागा मिळताना पाहायला मिळत आहे.
आपको क्या लगता है कि सिंबल को लेकर किसी तरीके से कंफ्यूजन या कुछ ऐसी बातें हुई कि जो मतदाता हैं उनमें असली वोट देना था दूसरी शिवसेना को दे के आगे कहीं किसी और शिवसेना को,
तर शिवसेना यांनी 15 जागा लढवल्या होत्या, त्यांना 5 जागा मिळत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला 5 जागा मिळाल्या होत्या, त्यातली 1 जागा मिळताना त्यांना मिळत बघत दिसत आहे. तर काँग्रेसला इथे 16 जागा लढवून 11 जागा मिळताना दिसत आहेत.
बरोबर आहे.
इस तरीके से स्थिति होती हुई दिखाई दी आपको, या जो मतदाता थे वो जागरूक थे कि वो जिस शिवसेना को सपोर्ट कर रहे हैं वो ये शिवसेना है?
तर शरद पवार गटाला या ठिकाणी 7 जागांवर आघाडीवर आहे. तर राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना सध्या सर्वात मोठा पक्ष ठरताना दिसते.
जी फहीम जी, आवाज आ रही है?
तर महायुती 17 आणि महाविकास आघाडी 30 जागांवर
जी
जी आ रही है.
सध्या आघाडीवर. आकडे सातत्यानं या ठिकाणी बदलतायत.
तर
वरचाही आकडा पहा, एनडीए 287 आणि इंडिया आघाडी 235.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये गद्दार विरुद्ध सुद्दार हा नारा देण्यात आला होता.
तर रायगडमध्ये सुनील तटकरे 29,520 मतांनी आघाडीवर.
तर दुसरीकडे महाविकास आघाडी महायुतीकडून विकासाचा मुद्दा घेऊन ही निवडणूक लढण्यात आली.
तर रायगडमध्ये सुनील तटकरे सध्या 29,520 मतांनी आघाडीवर आहेत.
मात्र ही निवडणूक पुन्हा त्याच नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर ही मतं मागण्यात आली
अनंत गीते ठाकरे गटाचे उमेदवार हे सध्या पिछाडीवर आहेत.
तर रायगडमध्ये सुनील तटकरे यांचा गीतेंना आणि ठाकरे गटाला मोठा धक्का, 29,520 मतांनी सुनील तटकरे यांची आघाडी.
आणि कुठेतरी बुलढाणा जिल्ह्यात तरी महायुती ही यामध्ये यशस्वी झाल्याचे दिसून येते आतापर्यंतच्या स्थितीवरून. राहिला विषय मतदारांचा, आजपर्यंत आपण जेव्हा जेव्हा त्याचा कल किंवा एक्झिट पोल घेतलाय तर 10 पैकी 8
तर रायगडमध्ये सुनील तटकरे आघाडीवर आहेत. अनंत गीते हे सध्या पिछाडीवर आहेत. विद्यमान खासदार असलेले सुनील तटकरे यांनी मोठी आघाडी घेतली आहे.
आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी एका जागेवर आघाडी मिळताना पाहायला मिळते.
लोकांनी महाविकास आघाडीकडे कल दाखवलेला होता. मात्र तशी स्थिती मतांच्या रूपाने मतपेटीत गेलेली नाही हे आतापर्यंत तरी दिसून येत आहे.
नक्कीच. तर राज्यातला आकडा आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत. या ठिकाणी भाजप 11, शिवसेना शिंदे गट 5, राष्ट्रवादी 1 जागांवर आघाडीवर आहे.
मतदाता जो है वो बड़ा चतुर है और चालाक है, उसको मालूम है कि कैमरे के सामने क्या बोलना है और उसको ईवीएम मशीन में जाके आखिर बटन क्या दबाना है.
ईशान्य मुंबईमधून संजय दीना पाटील 18,000 मतांनी आघाडीवर, दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत हे आघाडीवर आहेत. तर महाराष्ट्रामधलं चित्र पाहिलं तर महायुती 17 आणि महाविकास आघाडी 30 जागांवर सध्या आघाडीवर आहे.
टोटल 142 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे आणि दुपारपर्यंतचा आकडा हा आपल्या समोर येणार आहे.
तर एक अपक्ष म्हणजे विशाल पाटील सांगलीमधून आघाडीवर.
महाराष्ट्रामध्ये मोठा उलटफेर पाहायला मिळतोय, कारण महायुतीला मोठा झटका बसतोय.
दुपारनंतर दोन्ही बुलढाणा जिल्ह्यात एकूण 2 खासदार निवडल्या जाणार आहेत.
या ठिकाणी महाविकास आघाडी तिसी पार केलेली आहे.
एक म्हणजे रक्षा खडसे आणि दुसरे संजय पाटील यांच्यात ही लढत आहे.
हरियाणामध्ये 10 पैकी 6 जागांवर काँग्रेस आघाडीवर आहे. हा देखील भाजपसाठी एक मोठा धक्का.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर आणि नांदुरा मतदारसंघ हे रावेर म्हणजे रावेरच्या जळगाव जिल्ह्यामध्ये येते आणि तिथेही मतमोजणीला सुरुवात झालेली
कलांमध्ये युपीमध्ये भाजपला धक्का बसतोय. हरियाणामध्ये देखील भाजपला धक्का आहे. 10 पैकी 6 जागांवर काँग्रेस या ठिकाणी आघाडीवर आहे.
अमरावतीमध्ये तिसऱ्या फेरी अखेरीस काँग्रेसचे वानखडे 9,000 मतांनी पुढे.
आहे. पाचवी फेरी तिथेही मतमोजणीची सुरू आहे.
पुन्हा एकदा नवनीत राणा या पिछाडीवर गेले आहेत.
जी, आपको क्या लगता है, क्या बताएंगे हमारे दर्शकों को कि
की स्थिति जो है वो कब तक स्पष्ट हो पाएगी, कितने मतदाता हैं, जीत के लिए कितने प्रतिशत वोटों की जरूरत जो है वो होगी
तर दिल्लीमधल्या भाजपच्या कार्यालयाबाहेरची ही दृश्य आपण पाहतो, भाजपच्या मुख्यालयाच्या बाहेरची दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. विजयाचा
अपडेट द्यायला कुलदीप.
और क्या स्थितियां बनती हुई आपको दिखाई देती हैं कि ये स्थिति बनेगी, और प्रमुख तौर से ये है कि कितने राउंड के बाद में ये साफ हो जाएगा कि
शंख या ठिकाणी फुंकण्यात
अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी लीड घेण्यास सुरुवात केली.
कौन सा कैंडिडेट जो है, कौन सा उम्मीदवार है वो जो विजयी होता हुआ हमें दिखाई दे सकता
सहाव्या फेरी अखेर आतापर्यंत 30,000चं लीड घेऊन विशाल पाटील आघाडीवर दिसत आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी आतापर्यंतच्या मतमोजणीमध्ये विशाल पाटील यांचा बोलबाला असलेला दिसून येतोय.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 11 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण जर आता पाहिलं तर मोठ्या संख्येनं विशाल पाटील यांचे काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मतमोजणी केंद्रावरती आपल्याला दिसून येत आहेत आणि वसंतदादा भवन असो, विशाल पाटील यांचं जनसंपर्क कार्यालय आहे त्या ठिकाणी देखील जल्लोष सुरू आहे.
यामुळे ही संख्या जरी मोठी असली तरी दुपारी 3 वाजेपर्यंत आपला खासदार, बुलढाण्याचा खासदार कोण हे स्पष्ट होणार आहे. ही अशी स्थिती बुलढाणा जिल्ह्याच्या बाजूला मलकापूर आणि नांदुरा मतदारसंघामध्ये रावेर येथे तेथेही स्थितीच आहे.
आणि दुसरी गोष्ट, उमेदवार जे आहेत विशाल पाटील स्वतःहून अजूनही मतमोजणी केंद्रावरती ठाण मांडून आहेत.
एकंदरीत दोन्ही मतदारसंघामध्ये महायुती हा आपला उमेदवार विजयाच्या दिशेने जात असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे.
प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीचा ते आढावा घेत आहेत. काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत.
त्यामुळे बुलढाणा लोकसभा
काय भावना, तुम्ही कुठून आला होता?
आज मी आटपाडीवरून आलेलो आहे.
मतदारसंघामध्ये खासदार प्रतापराव जाधव आणि रावेर मतदारसंघामध्ये जो बुलढाणा जिल्ह्याचाच भाग आहे त्यामध्ये महाविकास आघाडीच्या रक्षा खडसे या विजय प्राप्त करतील अशी स्थिती आतापर्यंत तरी दिसून येत आहे.
या ठिकाणी सर्व प्रकारच्या ठिकाण सर्व मतदारसंघामध्ये अतिशय चांगली कामगिरी आहे आणि विरोधकांच्या बालेकिल्ल्यात सुद्धा आम्ही आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे आजचा विजय.
है। धन्यवाद फहीम जी हमसे जुड़ने के लिए। हम समय समय पर आपसे जुड़ते रहेंगे और जो अपडेट है वो लेते रहेंगे।
तर कुलदीप माने आपल्याला माहिती देत होते. इकडे पालघरमधली आघाडी समोर येते.
आणि आमच्या खानापूर तालुक्यातून मतदारसंघातून सुद्धा विशालदादांना लीड मिळणार एवढं सांगतो, त्याचा आम्हाला फार आनंद आहे.
फिलहाल अब हम बढ़ते हैं यवतमाल की तरफ। यवतमाल में जो हमारे संवाददाता हैं उल्लास निनावे, हम उनसे भी संवाद करेंगे, उनसे भी बातचीत करेंगे।
ज्या ज्या भागातून हे सगळे कार्यकर्ते मतमोजणी केंद्रावर उमेदवारांचे प्रतिनिधी म्हणून रुजू झाले त्यांच्या त्या भागातून आपण लीड गेल्याचा देखील त्यांनी दावा केला.
लेकिन तब तक जो अब तक की अपडेट है हमारे पास में, हम वो अपडेट हमारे दर्शकों को दे देते हैं कि 7वें राउंड में जो
आणि एकूण सध्या आता
तर कुलदीप माने आपल्याला अपडेट देत होते.
वहां की स्थिति निकलकर सामने आई है उसमें जो राजश्री पाटिल हैं महायुति की प्रत्याशी, उनको जो है
ही दृश्य आता येतात शिरूरमधून गुलालाची उधळण होते, कारण अमोल कोल्हेंची आघाडी प्रत्येक फेरी अखेर वाढते. अमोल कोल्हे आढळराव पाटील यांच्या विरोधात आघाडीवर आहेत आणि त्यामुळे शिरूरमध्ये एव्हाना आनंदोत्सवाला, जल्लोषाला सुरुवात झाली आहे.
19,308 वोट मिले हैं, जबकि संजय देशमुख को 20,238 मत मिले हैं। यानी कि संजय देशमुख जो महायुति के प्रत्याशी हैं, माफ कीजिए महाविकास आघाड़ी के प्रत्याशी हैं, उनकी लीड जो है वो लगातार बढ़ती हुई हमें दिखाई दे रही है।
अमोल कोल्हे यांच्या समर्थकांकडून गुलालाची उधळण आपल्याला शिरूरमध्ये होताना बघायला मिळते. शिरूरची ही दृश्य समोर आलेली आहेत. शिरूरमध्ये पहिल्या फेरीपासून अमोल कोल्हेंनी आघाडी घेतली होती, ती त्यांनी टिकवून ठेवली आहे आणि आताच्या घडीची ही दृश्य, ताजी दृश्य समोर येतात शिरूरमधल्या जल्लोषाची.
930 मतों से 7वें राउंड में जो है वो संजय देशमुख आगे हमें दिखाई दे रहे हैं। अब तक जो मतदान हुआ है 7 राउंड में, उसमें राजश्री पाटिल को 1,24,040 वोट मिले हैं, जबकि संजय देशमुख को 1,56,953 वोट मिले हैं।
सध्याच्या घडीला महायुती 22, मविआ 25 अशी स्थिती, भाजप 13, शिंदे 8, अजित पवार 1, ठाकरे आणि शरद पवार प्रत्येकी 8, काँग्रेस 9, इतर 1 अशी आताची स्थिती आहे.
तो इस तरीके से संजय देशमुख जो है 32,213 मतों से आघाड़ी पर है।
त्यामुळे नेक अँड नेक फाईट मगाशी चालू होती, आता मात्र मविआने 3 जागांनी लीड घेतलाय, 22-25 अशी आताची जे कौल आहेत, कल आहेत किंबहुना त्याची ही स्थिती.
हालांकि लोकसभा चुनाव है, मतों जो पड़ने वाले मत हैं उसकी संख्या भी बहुत बड़ी है। इसकी वजह से अगर कोई उम्मीदवार 10,000 20,000 के मार्जिन से अगर आगे भी हो तो उसके जीत की संभावना को बहुत ज्यादा प्रबल हम नहीं मान सकते हैं, क्योंकि अगले राउंड में हो सकता है कि स्थितियां जो है
आणि अगदी 10 सेकंदाचा ब्रेक घेऊन आपण परत येतोय. महा कव्हरेज सुरू आहे महानिकालाचं एबीपी माझावर. काही क्षणांची विश्रांती, अवघ्या 10 सेकंदाची, लगेच परत येतोय. पाहत राहा एबीपी माझा.
अरे माझं घर, धुळीचे फूल.
वो बदलती हुई हमें दिखाई दे। तो इस तरीके से जो है अब धीरे धीरे जैसे जैसे समय बीत रहा है
बर्जर अँटीडस्ट पेंट याची डस्ट गार्ड टेक्नॉलॉजी धुळीवर
आतापर्यंत गुजरातमध्ये
वैसे वैसे
धूळ येईल
एकूण 26च्या 26 जागा या भाजपला मिळाल्या होत्या.
साफ होती हुई हमें दिखाई दे रही है।
एक जागा तर बिनविरोध झाली होती, मात्र आता 3 जागांवर इथे काँग्रेसला यश मिळताना दिसतंय.
अमरावती की तीसरी फेरी के जो तीसरा राउंड है उसके जो आंकड़े हैं वो हमारे पास में आए
नक्कीच तर गुजरातमध्ये आपण पाहतोय की त्याचबरोबर हरियाणामध्ये एनडीए 3 तर इंडिया आघाडी 7 जागांवर आघाडीवर आहे. हरियाणातील हे चित्र आपण पाहतोय.
वानखड़े जो हैं
तर एनडीए 3 आणि इंडिया 7 हा मोठा धक्का आहे हरियाणामधला. 2019 मध्ये 10 जागा या भाजपला या ठिकाणी मिळालेल्या होत्या. मात्र आता इथे एनडीएला तर राजस्थानमध्ये एनडीएला 13 जागा आणि इंडिया आघाडीला 12 जागा मिळताना दिसत आहेत. राजस्थानमध्ये सुद्धा भाजपला मोठा धक्का.
नक्कीच, तर उत्तर प्रदेशमध्ये देखील भाजपला मोठा झटका आहे, कारण एनडीए सध्या 37 जागांवर आघाडीवर आहे, तर इंडिया आघाडी 40 जागांवर पुढे आहे.
तर बिहारमध्ये एनडीएला 26 जागा तर इंडिया आघाडी 5 जागांवर या ठिकाणी आघाडीवर.
जो रिपब्लिकन पार्टी के उन्हें
संपूर्ण राज्यातील चित्र आपण पाहतो आहोत. बिहारमधले हे चित्र आपण पाहतो, एनडीए 26 तर इंडिया आघाडी 5 जागांवर सध्या आघाडीवर आहे.
तर बिहारमध्ये एनडीए, दिल्लीमध्ये एनडीए 6 आणि इंडिया आघाडीला केवळ एक जागा या ठिकाणी पाहायला मिळते. 7 जागा आहेत, त्यामध्ये 7ही जागा भाजपच्या ताब्यात होत्या. मात्र आता इथे काँग्रेसला आघाडी या ठिकाणी आपला आघाडी मिळताना दिसते.
जे असलेले आमचे सहकारी आमदार आहेत,
देश भर में चर्चा के केंद्र में
आम्ही असो, आमचे सहकारी असो, यांनी ज्या पद्धतीने काम या मतदारसंघात केलं त्याचा हा परिणाम आहे.
का समर्थन था
म्हणून आम्ही पहिल्यापासून जो दावा करत होतो की आमचा उमेदवार जवळपास 1.5 लाखाच्या मतात फरकाने निवडून येणार आहे.
या शरद पवार की पार्टी के
आता जवळपास चौथी पाचवी फेरी झाली, त्यामध्ये 17-18 हजारची लीड आहे आणि आता या लीडीचं प्रमाण हे वाढत जाणार आहे.
और उसके बाद में जो है एक तरीके से अमरावती
म्हणून संदीपान भुमरे यांचा विजय हा पक्का आहे, याबद्दल कोणती शंका नाही.
बदलते समीकरण
महाराष्ट्रामध्ये जे काही निकाल येत चाललेले, तर तुम्ही पाहत असाल दर दर मिनिटाला हे निकालाचा बदल होताना आपल्याला दिसतोय.
बदलता हुआ दिखाई हुआ नजर
नांदेड असेल, बाकीच्या ठिकाणचे असेल, हा निकालाचा ट्रेंड जो पहिल्या दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला तो आता बदलत चाललेला आहे.
नितिन गडकरी की जो मार्जिन है
महत्वाचं म्हणजे सांगलीमध्ये जी काही निवडणूक झाली, या निवडणुकीकडे सुद्धा सर्व महाराष्ट्राचं लक्ष होतं.
दिखाई दे रही है, जो है वो 30,000 के आंकड़े, अधिकृत आंकड़े चुनाव आयोग
परंतु तिथलच्या सत्यजित कदमांनी
आए हैं, उसके अनुसार 30 42 मतों से नितिन गडकरी आगे चल रहे हैं.
अनेक नेत्यांच्या समोर जे आव्हान दिलं होतं की तुम्ही जरी तिकडचे वाघ असाल तर आम्ही इकडचे वाघ
नितिन गडकरी को 792 मत मिले हैं, जबकि विकास ठाकरे 96,250 वोट मिले हैं.
आणि या वाघाला
तो इस तरीके से 30,000 के ऊपर
आणि शरद पवारच्या राष्ट्रवादीने
द्वारा जो सेवा हुई जनता की, जनता उसका प्रसाद दे रही है, विश्वास जता रही है सब लोगों के पूरे गोरखपुर की
मतगणना केंद्र
त्यांनी त्यांच्या बाजूने उभे केले होते.
है वो जब तक
तर आपला विचार वेगळा असेल. इतकंच काय, तर आता ज्या पदवीधर मतदारसंघ आहेत त्यातही त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले. त्यामुळे
जो है वो आंकड़े हमारे पास में आ रहे हैं. हमारी ये कोशिश है जो दर्शक हैं उनको अधिकृत आंकड़े दें चुनाव आयोग के.
त्यांनी देखील आघाडी टिकवून ठेवली.
तो इस
आणि यानंतर एक मोठी अपडेट अयोध्येमधनं, भाजपचे लल्लू सिंग 5000 मतांनी पिछाडीवर आहेत.
दिखाई दे रही है और इस तरीके से नितिन गडकरी लगातार जो है अपनी स्थिति को और अधिक मजबूत बना रहे हैं.
भाजपसाठी अयोध्येचे हे आकडे खरोखरच थोडे आश्चर्यकारक असतील. एक्झिट पोलमध्ये सुद्धा हा अंदाज वर्तवला गेला नव्हता. उत्तर प्रदेशसाठी अयोध्या मतदारसंघातनं भाजपचे लल्लू सिंग हे पिछाडीवर आहेत.
अब अगर बात करें अकोला की, तो अकोला में अनूप धोत्रे जो भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार, 6 राउंड की मतगणना वहां हो गई है, तो अनूप धोत्रे को जो मतदान मिला है 15,506 मत मिले हैं.
गेल्या वेळेला ज्या मतदारसंघातनं किंवा ज्या राज्यांमधनं भाजपनं 100% परफॉर्मन्स दिला होता त्यामध्ये अर्थातच उत्तर प्रदेश हे एक महत्वाचं राज्य होतं.
डॉक्टर अभय पाटिल जो कांग्रेस के हैं उन्हें 19,104 मत मिले हैं.
अयोध्येमधनं जिथे राम मंदिराच्या निर्मितीचा मुद्दा भाजपच्या प्रचारामध्ये सुद्धा केंद्रस्थानी राहिला, या वर्षभरात चर्चेत राहिला, त्याच अयोध्येमधनं भाजपचे उमेदवार हे पिछाडीवरती असल्याचं चित्र आहे.
एडवोकेट प्रकाश आंबेडकर जो हैं इन्हें 12,798 मत मिले हैं. तो इस तरीके से कांग्रेस जो है अकोला में भी मजबूत स्थिति में हमें दिखाई दे रही है और 5,693 मतों से
इथे महाराष्ट्रात पुन्हा येऊया. रत्नागिरी सिंधुदुर्गात नारायण राणेंनी आपली आघाडी कायम ठेवली आहे. 7,000 मतांनी नारायण राणे सध्या पुढे आहेत. विनायक राऊतांची पिछाडी पाहायला मिळते.
डॉक्टर अभय पाटिल आगे बढ़ते हुए दिखाई दे रहे हैं.
एनडीए 290 असा सध्याचा आकडा आहे. विजयी गुलाल उधळायला सुरुवात झाली आहे.
तो इस तरीके से स्थितियां बन रही है और
संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे हे 6,000 मतांनी पुढे आहेत, तर रावसाहेब दानवेंची पिछाडी 3,000 मतांनी.
जो मुकाबला है वो बिल्कुल कांटे का दिखाई दे रहा है. नितिन गडकरी की कॉन्स्टिट्यूएंसी को अगर हम छोड़ दें तो
रावसाहेब दानवे आता पाठीमागे गेलेले आहेत. त्यामुळे रावसाहेब
त्यामुळे बीडमध्ये पंकजा मुंडे पिछाडीवर आहेत, इकडे जालन्यामध्ये रावसाहेब दानवे पिछाडीवर आहेत, तर तिकडे संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरेंनी मात्र आघाडी घेतलेली आहे.
भारतीय जनता पार्टी की वहां मजबूत स्थिति दिखाई दे रही है. और एक तरीके से जो गढ़चिरौली है, गढ़चिरौली में भी, गढ़चिरौली के बारे में ये कयास था कि वहां बदलाव हो सकते हैं, लेकिन जो स्थितियां दिखाई दे रही हैं अब भारतीय जनता पार्टी के जो प्रत्याशी हैं वो आगे चल
तर रावसाहेब दानवेंची पिछाडी ही 3000 मतांची झाली.
त्यामुळे आघाडी पिछाडीचं नेमकं काय गणित मुंबईमधनं, खास करून उत्तर मुंबईचा मतदारसंघ, उत्तर मध्य मुंबईचा उज्ज्वल निकम आघाडी टिकवून आहेत, वर्षा गायकवाड पिछाडीवरती आहेत.
रहे हैं. लेकिन महाराष्ट्र में और विदर्भ में खास तौर से एनडीए को इंडिया कड़ी टक्कर देती हुई दिखाई दे रही है, साफ तौर से दिखाई दे रही है. और इंडिया गठबंधन के जो
मुंबईतला आणखी एक मतदारसंघ, पुढचा मतदारसंघ तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्यचा अनिल देसाईंची आघाडी.
सहयोगी दल हैं वो बार-बार इस बात को कह रहे थे कि हम महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी को कड़ी टक्कर देते हुए दिखाई दे रहे हैं.
ठाकरे गटाचे उमेदवार राहुल शेवाळे विद्यमान खासदार सध्या पिछाडीवरती आहेत दक्षिण मध्य मुंबईतनं.
और खास तौर से ग्रामीण भाग में अगर ये स्थितियां जो बन रही हैं और 19 के मुकाबले अगर हम तुलना करें, तुलनात्मक रूप से अगर देखें तो ये पता चलता है कि ग्रामीण भागों में भारतीय जनता पार्टी की जो पकड़ है वो कमजोर होती हुई दिखाई दे रही है.
तर मुंबईमध्ये काय होत आहे, देशामध्ये काय होत आहे, आकडे बदलू लागलेले आहेत आणि खास करून नागपूरमध्ये नितीन गडकरींची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. अगदी पहिल्या फेरीपासूनच गडकरींनी आपली आघाडी कायम ठेवली आहे.
विपक्षी दल या संगठन जिस तरीके से अपनी बात को लेकर मतदाताओं के बीच में जा रहे थे, ऐसी स्थिति बन रही है कि उनकी बात जो है वो ग्रामीण मतदाताओं तक पहुंची है और ग्रामीण मतदाताओं ने इंडिया गठबंधन को अपना समर्थन एक तरीके से मतों के माध्यम से दिया है.
विकास ठाकरे काँग्रेसचे उमेदवार पिछाडीवर आहेत. गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी उमेदवार सुद्धा अनेक तयार नव्हते याची चर्चा निवडणुकीदरम्यान रंगलेली होती. महायुतीचे उमेदवार भंडारा गोंदियामधनं पुढे आहेत सुनील मेंढे विद्यमान खासदार, तर अमरावतीमधनं नवनीत राणांनी आता आघाडी घेतली आणि बळवंत वानखेडे पिछाडीवरती गेलेले आहेत.
ऐसी स्थिति दिखाई दे रही है. लेकिन सबसे महत्वपूर्ण और सबसे अहम ये होगा कि आखिरकार अंतिम चुनाव परिणाम क्या होता है, उसके बाद में जो है वो स्थिति स्पष्ट होगी.
त्यामुळे अनेक ठिकाणी आपण बघतोय ज्ञानदा की एकेका फेरी अखेर आघाडी पिछाडी बदलताना दिसते. यवतमाळ वाशिम मधली ही लढाई संजय देशमुख शिंदे ठाकरेंच्या शिवसेनेच्या आघाडीवर आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेच्या राजश्री पाटील या पिछाडीवर आहेत.
आणि राज्यात समोर येणारे हे कल किंवा राज्याची परिस्थिती, देशाची आकडेवारी या सगळ्याबद्दल एक्सपर्ट पॅनल सोबत आपल्याला चर्चा करायची आहे.
नागपुर में नितिन गडकरी 30,000 से अधिक मतों से आगे चलते हुए हमें दिखाई दे रहे हैं, बढ़ते हुए दिखाई दे रहे हैं.
पण एका छोट्याशा ब्रेक नंतर 10 सेकंदाचा एक एक्सक्लुझिव्ह ब्रेक आणि थोड्याच वेळात आपण परत भेटूया.
कांग्रेस के
तर गुजरातमध्ये आपण पाहतोय, गुजरातमध्ये भाजप 23 जागांवर तर काँग्रेस आता 3 जागांवर आघाडीवर आहे.
तर गुजरातमध्ये पहिल्यांदाच काँग्रेसला आघाडी मिळाली आहे. छत्तीसगडमध्ये भाजप 9 आणि काँग्रेस 2 जागांवर आघाडीवर.
आगे दिखाई.
तर तिकडे हरियाणामध्ये देखील भाजपला मोठा झटका बसतोय, कारण भाजप या ठिकाणी 3 जागांवर तर काँग्रेस 6 जागांवर आणि आम आदमी पक्ष एका जागी आघाडीवर आहे.
तर पंजाबमध्ये जिथे आपचं सरकार आहे तिथे भाजप 0, आपला 3 जागांवर आघाडी आणि काँग्रेसला इथे 6 जागांवर आघाडी.
तर नवी दिल्लीमध्ये एकूण 7 जागा, तिथे देखील भाजपला झटका आहे, कारण भाजपच्या पारड्यामध्ये 6 जागा जाताना दिसत आहेत, तर काँग्रेस एका जागी आघाडीवर आहे.
वर्धा से भी एक बड़ी खबर आई है। 7वें राउंड के बाद में शुरुआत में जो कुछ राउंड्स में हम देख रहे थे कि भारतीय जनता पार्टी आगे बढ़ती हुई दिखाई दे रही थी, लेकिन अब जो है स्थिति बदलती हुई हमें दिखाई दे
तर गोव्यामध्ये भाजपला एका जागेवर आणि काँग्रेसला एका जागेवर आघाडी आहे.
तर तेलंगणामधलं गणित आपण पाहिलं जागांचं, तर सध्या भाजप या ठिकाणी 7 जागांवर आघाडीवर आहे, काँग्रेस 8 जागांवर, तर बीआरएस सध्या एका जागी आघाडीवर आहे.
रही है। आघाड़ी के अमर काड़े जो है वो 10,000 वोटों से रामदास तड़स से पीछे है, ऐसी स्थिति दिखाई दे रही है।
तर आणखी एक ब्रेकिंग न्यूज आपण या ठिकाणी पाहूयात.
बीच में हालांकि अमर काड़े ने थोड़ा बहुत उसमें जोर लगाया था, ये जो
तर देशभरामध्ये भाजप 234 जागांवर आघाडीवर आहे आणि काँग्रेस 97 जागांवर आघाडीवर, समाजवादी पार्टी 33 जागांवर आघाडीवर.
मार्जिन है कम करने का प्रयास किया था, लेकिन अब जो स्थिति बनी है 7वें राउंड के बाद में उसके मुताबिक 10,000 वोटों से रामदास।
तर देशभरामध्ये भाजप सध्या 234 जागांवर आघाडीवर आहे, काँग्रेस 97 जागांवर आघाडीवर आहे. काँग्रेसला शतकपूर्तीसाठी केवळ 3 जागा बाकी आहेत.
तर समाजवादी पार्टी 33 जागांवर आणि तृणमूल काँग्रेस 29 जागांवर आघाडीवर.
तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भाजप सध्या 234 जागांवर, मोठा झटका भाजपला बसताना दिसतोय.
शिर्डीमध्ये ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे 6461 मतांनी आघाडीवर.
वर्धा में एक तरीके से बड़ा बदलाव का संकेत हमें मिलता हुआ दिखाई दे रहा है।
तर शिर्डीमधील धक्कादायक निकाल कुठेतरी या ठिकाणी लागू शकतो, कारण विद्यमान खासदार हे पिछाडीवर आहेत.
अमर काड़े जो है वो 10,000 वोटों से आगे हैं, जबकि भाजपा के रामदास तड़स जो आगे चल रहे थे वो अब पीछे हो गए हैं और 10,000 वोटों का ये अंतर है, एक बड़ा अंतर इसे
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने 30चा आकडा आता गाठलेला आहे, तर महायुती 17 जागांवर आहे. या घडीपर्यंत विविध सर्वेंचे आकडे हे आता उलट फिरलेले आहेत.
तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं 30चा आकडा गाठलाय, तर सध्या महायुतीत 17 जागांवर आघाडीवर आहे.
माना जा सकता है। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार गुट के शरद पवार ने एक तरीके से वर्धा की सीट का चुनाव करके और यहां पर अपनी पार्टी के प्रत्याशी को चुनाव लड़ाने का फैसला लेकर एक तरीके से चौंका दिया था, लेकिन अब जो स्थितियां
या घडीपर्यंत विविध सर्वेंचे आकडे आता उलट झालेले आहेत. आतापर्यंत सर्वेमध्ये महायुतीला 30हून अधिक जागा दाखवण्यात आल्या होत्या, तर महाविकास आघाडी 20च्या खाली होती. मात्र हेच आकडे आता सातत्यानं बदलताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
तर राज्यातलं चित्र आपण पाहतोय, भाजप 11, शिवसेना शिंदे गट 5, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला केवळ
सामने आई है और जो हम देख रहे हैं 10,000 वोटों से जो है।